नमस्कार भावी शिक्षकांनो, पवित्र पोर्टलला प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी स्वप्रमाणपत्र भरलेलं आहे, पवित्र पोर्टलला संपूर्ण एज्युकेशन टाकलेलं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू आणि जे की मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह असे प्रिफरन्स सर्व विद्यार्थ्यांना आलेले आहेत. टेटमध्ये 10 मार्क असू द्या, 100 असू द्या, 120 असू द्या, 150 असू द्या, सर्वांना प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत. साधारणपणे कुणाला जास्त झालेत, कुणाला कमी झालेत, ते प्रिफरन्स सर्व काही तुमच्या एज्युकेशननुसार, तुमच्या कास्टनुसार आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांनो तुमच्या टेट मार्काचं काहीच घेणं देणं नाही इथे. फक्त तुम्ही टेट दिली का, एज्युकेशन झालेलं आहे का तुमचं आणि एज्युकेशननुसार पवित्र पोर्टलला नोंदणी केली का, या सर्व लोकांना प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत. प्रिफरन्स जनरेट झालेले आहेत. आता सर्वात मोठं काम म्हणजे सिक्वेन्स देणं असेल, प्रिफरन्सला प्राधान्यक्रम देणं असेल, पसंतीक्रम देऊन येणाऱ्या भावी काळामध्ये आपल्याला सिलेक्ट होणं असेल. आता कास्टनुसार प्रिफरन्स कशी जनरेट होतात, कास्टनुसार प्रिफरन्स जनरेट झालेले कोणत्या कास्टला किती किती जागा आलेल्या आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किती पदाची भरती आहे, हे सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या अभ्यास करून 10-10 व्हिडिओ बघा, व्यवस्थितरित्याच प्रेफरन्स द्या. येत्या काळामध्ये आपल्याला तिथे नोकरी करणं शक्य आहे का, आपले नातेसंबंध तिथे होऊ शकतात का, तिथं आपण नोकरी करणार आहोत का, या सर्व गोष्टी तुम्हाला बारकाईने विचार करूनच करायचे आहेत. लक्षात घ्या, उगाच काहीतरी प्रेफरन्स आलाय नागपूरचा, आपण राहतोय पुण्यात, नागपूरला जॉब करणं शक्य नसताना सुद्धा तुम्ही जर प्रेफरन्स दिला, तुमचं तिथं सिलेक्शन झालं भविष्यामध्ये, तर तिथली जागा रिक्त राहू शकते. महिलांनी, विशेष करून महिलांनी, महिलांचं सेटलमेंट असतं कुठल्या तरी शहरामध्ये आणि तिथून त्यांना दुसरीकडे जाणं शक्य नसतं, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या जवळ आणि आजूबाजूचे प्रेफरन्स देणं गरजेचं आहे. काही लोकांना महाराष्ट्रात कुठेही टाकलं तरी जॉब करायला तयार होतात, कारण 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आणि बदल झालेले आहेत. म्हणजे बदली होणार नाहीये तुमची, लक्षात घ्या. विभागानुसार बदली तिथल्या तिथंच होईल, पण तुमची तुमच्या जिल्ह्यामध्ये बदली होणार नाही. फॅमिली इश्यूज वगैरे वगैरे भरपूर काही गोष्टी असू शकतात भविष्यामध्ये. त्यामुळे प्रिफरन्स देताना सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा जिल्हा, तुम्ही जिथे राहता तिथला जिल्हा किंवा त्याच्या आजूबाजूचे जिल्हे आपल्याला नोकरी करण्यास सोयीस्कर ठरेल, त्या तिथं आपल्याला व्यवस्थितरित्या नोकरी करता येणार आहे. त्या सर्व गोष्टी जाणून घेऊनच विद्यार्थी मित्रांनो प्रिफरन्स द्या, हात जोडून विनंती म्हणतोय. आता आपण जागावर बोलू, जागावर नंतर मार्काचं काय विश्लेषण करू आणि आपला एक अंदाज पण काढू की किती लोकांना बोलवलं जाईल, कशा पद्धतीने भरती होईल. चला तर मग मित्रांनो, आपण ती जी काही 5 तारखेची PDF आहे, काल आपल्याला सर्वांना आनंद झाला, आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे एकदम भारी भारी वाटलं, मस्त वाटलं. सर्व लोकांना प्रेफरन्स आले, मस्तपैकी डाउनलोड केलेत, बघितलेत, सर्वांचं अर्ध सिलेक्शन झालंय, अर्ध सिलेक्शन झालंय. आता अर्ध सिलेक्शन बाकी आहे, पण अति महत्वाचा टप्पा आहे, लक्षात घ्या. आता तुम्ही स्वप्रमाणपत्र भरलं, एवढ्या लोकांनी परीक्षा दिली, हे सर्वांनाच माहित आहे, आपण वेळोवेळी बघितलंय. मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे 1 ते 12वी वर्गापर्यंत जे काही पदसंख्या आलेली आहे, साधारण 21-22 हजाराच्या जवळजवळ पदसंख्या आली आहे. पण मी म्हणेल 34,000 लोकांना या शिक्षक भरतीमध्ये चान्स मिळणार आहे. 34,000 कसे ते मी पुढे सांगणारच आहे, ऐकून घ्या, नंतर कमेंट करा. सर मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये 34,000 लोकांना बोलवण्यात येईल किंवा 34,000 लोकांचं सिलेक्शन, असं म्हटलं की लगेच तुम्ही काय म्हणाल, सर 22,000 34,000 कसं काय सांगताय? पहा, थोडंसं धीर धरा, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो पुढे कशा 34,000 जागा होतात किंवा किती लोकांना चान्स भेटतो, त्यातले किती लोक निवडले जातात, ते सर्व डिटेल आपण पाहणार आहोत. चला मित्रांनो, आपल्या इथं जर बघितलं आता याच्यामध्ये सर्व गोष्टी सांगितलेल्या आहे. हा GR संपूर्ण वाचून घ्या तुम्ही पण, टेलिग्राम चॅनलला टाकतो हा GR. आता इथे जर तुम्हाला पाहायला भेटलं तर आरक्षणानुसार तुमचं विभागणी केलेली आहे इथे बघा. आरक्षणान्वये म्हणजे अनुसूचित जातीला 3,147 जागा, अनुसूचित जमातीला 3,542 असेल, विमुक्त जाती असेल, भटक्या जमाती असेल, भटक्या जमाती असतील. त्यानंतर मित्रांनो बघा, ओपनच्या जागा 6,170 आहेत, EWS 2,324 आहे, इतर मागासवर्ग 4,024 आहेत. म्हणजे हे आहे, ह्या काही जागा आलेल्या आहेत. मागच्या 2017च्या भरतीमध्ये ज्या जागांना जास्त पदं भरली गेली किंवा ज्या जागा जास्त भरल्या गेल्या, म्हणजे हे महाराष्ट्रातील ओव्हरऑल जे काही रिक्त पदे प्लस जागांचं आरक्षण आणि मागे किती भरलं होतं किती, म्हणजे ऑल टोटल शिक्षकामध्ये 1 लाख शिक्षक असतील, 13% आरक्षण असेल तर मग 13,000 जागा त्यांच्या भराव्या लागतात मित्रांनो, लक्षात घ्या. ऑल टोटल महाराष्ट्रातला विचार केला तर आता बऱ्याच जणांना कास्टमध्ये जर विचार केला कुठेतरी एक जागा दोन जागा दिसते, आरक्षण दिसायला तर 2-3% असतं, त्यामुळे ते जागा जास्त त्यांना आलेल्या नसतात मित्रांनो. आता याच्यामध्ये भरपूर जणांचा फायदा कुठे कुठे होतो बघा, ओपनच्या जागा उडतात. ओपनचे साधारणपणे जे ओपनमध्ये आहेत मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका, 6,000 पदे आहेत, समजा 6,170 पदे आहेत, त्यातले साधारण 3-3.5 हजार पदे हे कास्टवाले लोक उडवतात. कसं तर ज्यांना जास्त मार्क आहे तो ओपनमध्ये जात असतो. हा सर्वात महत्त्वाचा आणि अति महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला प्रिफरन्स जनरेट होतील, सर्व गोष्टी होतील, पण तुम्हाला आरक्षण नसल्यामुळे तुमचं सिलेक्शन जास्त मार्क असून सुद्धा होऊ शकणार नाही. हे एक तुम्हाला मान्यच करावं लागेल. आणि दुसरा मुद्दा असा आहे, त्याच्यामध्ये ओपनच्या जागामध्ये हे कास्टचे लोक गेल्यानंतर मग कास्टचा विचार केला जातो, कारण त्या खुला प्रवर्ग म्हणजे तिथं महिला येणार, पुरुष येणार, कास्ट वाईज येणार, सर्व गोष्टी तिथे समाविष्ट होत असतात. मग महिलांचा जो काही वर्ग आहे तो पण जनरल जी काय आहे त्याच्यामध्ये महिला असतील, पुरुष असतील, कास्टचे लोक असतील, म्हणजे 3500 जागा साधारणपणे आपल्या तिथे जात असतात. 3000च खरं तर ओपनच्या जागा म्हणजे रिअल ओपन, फक्त त्या ओपनच्याच लोकांनी भरल्या जातात, त्या तेवढ्याच जागा आपल्याला मिळत असतात. त्यानंतरचा विषय असा आहे मित्रांनो, आता मी मुद्द्यावर येतो. तुम्हाला आता म्हणाल की सर तुम्ही म्हणताय 34,000 पदे कशी भरली जातील. आता बघा इथे जर लक्षात घेतलं, गटनिहाय रिक्त पदे विचारात घ्या, इथे गटनिहाय रिक्त पदे याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे. बघा गटनिहाय पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवी या पदासाठी 10,240 जागा असणार आहेत. सहावी ते आठवी 8,127 जागा असणार आहेत. नववी दहावी 2,176 जागा आहेत आणि अकरावी बारावी 1,135 जागा आहेत. मित्रांनो याच्यामध्ये एक तुम्ही जाणून घ्या मित्रांनो की मी तुम्हाला सातत्याने सांगत आलेलं आहे, TET pass केल्यानंतर काय फायदे होतात. D.Ed असेल तुमचं, TET pass असेल तर जागा कशा दिसत आहेत बघा, म्हणजे 1 ते 5 जास्त जागा येतात. नाही नाही विद्यार्थी काय विचार करतात की आपण TET pass नसलो तरी नववी दहावीसाठी लढू. अरे पहा इथे नववी दहावीसाठी काय आहे कंडिशन, याच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर याच्या 4 पट साधारण जागा कुठं आहेत, सहावी आठवी पर्यंत आहेत. त्याच्या याच्या साधारण याच्यापेक्षा 2-3 हजार जागा जास्त आहेत जिल्हा परिषद म्हणजे 1 ते 5 पर्यंतच्या वर्गाला आहे. म्हणजे आपल्याला आपल्या एज्युकेशननुसार परीक्षा पास होणं किती गरजेचं आहे हे जाणून घ्या या भरतीतून. जर व्हिडिओ बघत असाल तुम्ही TET pass नसाल तर लवकरात लवकर मित्रांनो TET pass करण्यासाठी धडपड करा, अभ्यास केल्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतरचा मुद्दा असा आहे, इथं त्यांनी दिलेले आहे हा मुद्दा बघा, 18,373 मराठी मीडियम असतील, इंग्रजी मीडियमला 931 असेल. आता मित्रांनो लक्षात घ्या, मराठी विषय माध्यम आहे, ते माध्यमानुसार या जागाचं विवरण त्यांनी सांगितलेलं आहे. जर हिंदीला कमीच आहे, कॉम्पिटिशन सुद्धा कमी आहे, गुजरातीला कमी आहे, कॉम्पिटिशन सुद्धा कमी आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे या गोष्टी तुम्हाला जास्त मॅटर करत नाहीत, तुमचे मार्क मॅटर करतात. शेवटी तुम्हाला मार्कानुसारच सिलेक्शन होत असतं मित्रांनो. ठीक आहे, प्रिफरन्स देणं आता एक महत्वाचं आणि महत्वाचं अतिमहत्वाचं काम आहे. पण आता त्यानंतरचा एक गणित सांगतो मी तुम्हाला. आता मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह हे गणित तुम्हाला जमलं पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. या जागा आता यातलं जर विचार केला मित्रांनो, 16,799, 16,799 पद. आता या 16,799 पदाचा जर विचार केला 16,799 पदं साधारणपणे सर्वच सर्व लोक विदाऊट इंटरव्ह्यू जाणार आहेत, गॅरंटेड, त्यात काही विषयच नाही. विदाऊट इंटरव्ह्यू त्यांना कुठलाच अडचण नाही, त्यांचे फक्त डॉक्युमेंट व्यवस्थित असणं गरजेचं आहे. डॉक्युमेंटवर एक सेपरेटली व्हिडिओ बनवून टाकतो मी तुम्हाला. डॉक्युमेंट जे काही कागदपत्र आहेत ते सर्व गोष्टी जसं सांगितलंय तसं पवित्र पोर्टलनुसार तुमच्याकडे असेल तर तुमचं याच्यामध्ये जर सिलेक्शन झालं तुम्हाला कुठलाच अडचण नाही आहे मित्रांनो, डायरेक्टली तुम्ही सिलेक्ट आहात. या किती झाल्या रे? 16,799. आता मित्रांनो पुढे बघा, त्यानंतर 4879 पदसंख्या आहे, 4879 पदसंख्या आहे. या पदासाठी एकच व्यक्ती बोलवला जाणार नाही तर 3 व्यक्ती बोलवले जाणार आहेत. लक्षात घ्या, किती? 3 व्यक्ती बोलवले जाणार आहेत. मग लक्षात घ्या मित्रांनो, याला 3 इंटू 3 करावं लागेल. 9 त्रिक 27 ला 7 हाचेले 2, 7 त्रिक 21, 22 23 ला 3 हाचेले 2, 24 आणि 2 26 ला 6 हाचेले 2, आणि साधारणपणे मित्रांनो 14,637 लोकांना इथे चान्स भेटणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे ही सुद्धा आपली एक परीक्षा समजा. या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला इथला तर चान्स आलाच आला, आपलं इकडं सिलेक्शन झालं नाही, इकडला चान्स आला, इथे सुद्धा सावधान राहा, सावधान राहा हे सांगतो मी. सर्वात महत्वाचं, इथं घोटाळा होऊ शकतो, इथे तुम्हाला तुमच्यावर काहीतरी करू शकतात, पण अलर्ट, बी अलर्ट राहायचंय तुम्हाला. त्या जागेवर योग्य पात्रतेचा व्यक्ती निवडला जातोय का याच्यावर काटेकोर नजर ठेवा, या गोष्टीवर साधारण काटेकोर नजर ठेवा, तर तुमचं इथे सुद्धा सिलेक्शन होऊ शकतो, इथे सुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. मित्रांनो लक्षात घ्या, आता हे 14,600 याच्यात ऍड करा बरं, 14,600, 600च पकडू आपण, 9 9 7 7 13 3 हाचेले 10, 10 आणि 11 1 हाचेले 1. साधारणपणे मित्रांनो एवढ्या लोकांना संधी भेटणार आहे. लक्षात घ्या, नोकरी फक्त तुम्हाला 22-21 हजारच लोकांना भेटले, जवळपास 22 हजारालाच लोकांना भेटेल, पण इंटरव्ह्यू सहित संधी मिळणाऱ्या लोकांची संख्या असणार आहे एवढी. हे डायरेक्ट सिलेक्ट आहेत मित्रांनो. यांनी काय केलं रे, सातत्याने अभ्यास करून परीक्षा पास केलेली आहे, हे महत्वाचं आहे. तुम्हाला मार्क कमी आहेत कधी जाणून येणार आहे, जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाल त्यावेळेस, लक्षात घ्या. तेव्हा 3 लोक तिथे परत कॉम्पिटिशन मध्ये असणार आहेत आपल्या. आणि तिथे सर्वात महत्वाचं तुम्हाला सांगायची गरज नाही, गैरप्रकार भरपूर होत असतात. तुम्ही जर तिथे शांत राहिलात गैरप्रकार होताना तर तुम्ही गुन्हेगार आहात स्वतः.
या सर्व गोष्टी करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतरचा मुद्दा, आता मेरिट किती लागेल, मेरिटचं काय असेल, काय अंदाज होईल मित्रांनो, लक्षात घ्या. इथपर्यंत लोक बोलवले जाणार आहे. आपल्याकडे रँक वाईज म्हणजे मार्क वाईज PDF असेल, नक्कीच एकदा शोधून बघा. 31,399 मी सुद्धा काढलेली आहे. 101 मार्कापर्यंतची साधारण पोरं आहे. किती? 101 मार्क. पण विषय काय होतो, कास्टनुसार असेल, त्यानंतर जे की समांतर आरक्षण असेल म्हणजे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, महिला यांचं मेरिट वाढत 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 गेलं तर साधारणपणे मित्रांनो या भरतीमध्ये साधारणपणे म्हणतोय बरं का, 90 पर्यंत विद्यार्थी लागतील. म्हणजे साधारण सांगतोय मी, एक अंदाजा सांगतोय, याच्यावर बहिष्कार करण्याची गरज नाही. हे वाटलं तर एखादी कमेंट टाकून द्या तुम्ही तुमच्या मनावर. पण किती? 90 मार्कापर्यंत, लक्षात घ्या, काय 90 मार्कापर्यंत विद्यार्थ्यांना संधी भेटेल. तुमच्या एज्युकेशननुसार, तुमचे डॉक्युमेंटेशननुसार, तुमचे सेल्फ सर्टिफाईडनुसार, तुमच्या कास्टनुसार आणि तुमच्या टेटच्या मार्कानुसार, या सर्व पाचला पाच गोष्टी असतील त्याच्यानुसार जर विचारात घेतलं 90 पर्यंत सुद्धा मेरिट खाली येऊ शकतं. कारण इथे जागेचं विवरण आल्यानंतर लगेच लक्षात येतं, कारण या सर्व गोष्टी. आता मित्रांनो तुमचे कास्ट जर ओपन असेल नक्कीच तिथे मेरिट जास्त लागणार आहे किंवा जास्त हे हाय जाणार आहे. म्हणजे या सर्व कास्ट असेल, तुमचे प्रेफरन्स असतील, तुम्ही दिलेले सिलेक्शन म्हणजे सिक्वेन्स असतील, या सर्व गोष्टीचा विचार केला जाणार आहे अगदी काटेकोरपणे व्यवस्थितरित्या. असे एकदम इझिली भरती आहे मित्रांनो, बेस्ट आहे. आणि मित्रांनो संधी भेटलेली आहे, या संधीचं सोनं करायला विसरू नका. जबरदस्त मार्क असणारे तर बिनधास्तच आहेत, TET pass असणारे, चांगले मार्क असणारे ते तर मी 100% शिक्षक झालोय घोषित करून टाका, गावामध्ये डायरेक्ट वरात निघून टाका, म्हणजे गुलाल तुमचाच आहे मित्रांनो. म्हणजे ते आता समजा या विद्यार्थ्याला काही टेन्शन आहे का रे, 130 मार्क आहे, त्याचं शिक्षण D.Ed झालेलं आहे आणि त्यांनी फर्स्ट TET पण पास केलेली आहे किंवा CTET pass केलेली आहे, त्याला काही गरजच नाही आहे, लक्षात घे. 100% त्याचं सिलेक्शन आहे, तो कास्टमध्ये आहे, समजा समांतर आरक्षण काहीतरी वेगळं आहे, म्हणजे तो 100% सिलेक्शन आहे. तुम्ही काय, ज्यांना 90 मार्क आहे, ज्यांना 80 मार्क आहे, ज्यांना 75 मार्क आहे, त्यांना प्रिफरन्स आलेले आहेत, पण त्यांचं काय रे बाबा आपण इंटरव्ह्यूला तर जाऊ, एवढी तरी त्यांच्या आशा आहे. पण इंटरव्ह्यूला गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्या जागा किती आहेत, त्या संस्थेवर कशा पद्धतीने वॅकन्सी आहे. आता इथं सगळ्यात मोठी पारदर्शकता काय बघा, काही लोकांचं म्हणणं होतं की आमच्या संस्थेवर आम्ही स्वतः काम करतोय काही दिवसापूर्वीपासून, म्हणजे आम्ही आता सिलेक्ट होण्यासाठी तिथे तत्पर झालो, आमची जागा आम्हाला घेता येईल नाही. पवित्र पोर्टल जो माणूस पाठवेल तीच व्यक्ती तिथे सिलेक्ट होणार.
ठीक आहे, तर याबाबतचं सर्वात महत्त्वाचं अपडेट आपण सर्वांनी पाहिले. मित्रांनो, बेस्ट ऑफ लक. शिक्षक झालात तर नक्कीच एक फोन कॉल करून कळवायला विसरू नका आणि आपलं मार्गदर्शन खरंच लाभतंय का कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. तुमचे मार्क सुद्धा कमेंट करत चला आणि मित्रांनो, येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.